जशी गवळण राधा बावरली.
अहो काय म्हणते ऐकता का?
हा बोला की.
अहो स्वतःकडे लक्ष द्या थोडं, हे गावगाडा बाज आला मी म्हणते.
अहो स्वतःकच लक्ष आहे आमचं का, आमच्याकडे लक्ष नाही असं म्हणता का? अहो गाव पण बघितलं पाहिजे, स्वतःला बघितलं पाहिजे, प्रपंच बघितला पाहिजे. <laughs> तुमचं लक्ष असू द्या, आमच्याकडे पाहिजे झालं. हा
तुमच्याकडे नाही मग काही गावाकडे लक्ष आहे का माझं?
अहो तसं नव्हतं मला म्हणायचं. <laughs> तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेताय बरं का.
मग काय म्हणायचंय? माझा गैरसमज नाही, तुम्ही बोला काय म्हणताय.
काय चाललंय पाटील बाई, तुमचं बरं चाललंय ना?
माझं एकदम मस्त आहे.
बास बास.
बाबा आम्ही येतो.
अरे बापरे बापरे, अरे काय रे पूर्ण कुठं कॉलेज चाललाय?
कॉलेजला चाललोय.
बरं पैसे आहेत का?
आहेत बाबा.
आहेत बाबा.
आहेत ना नक्की? मग मला देऊन जा.
काय बाबा तुम्ही पण.
विनोद गेला.
मी पण स्कूलला येऊ ना? अगं पिल्लू तू छोटी आहेस ना, मोठी झालीस की तू पण कॉलेजला जाणार आहेस.
तू मोठी झाली ना की मग जा.
बाय.
दीदीला पप्पी दे, पप्पी
बाय.
हा पप्पी द्या, पप्पी द्या.
दीदीला पप्पी दे.
वा वा वा.
चला येतो बाबा.
हा हा हा, असू द्या असू द्या असू द्या. चौकात जा बरं का.
सावकाश जा बाळा.
हा व्यवस्थित जा. हा जावा.
ऐक ना ताई, आज माझं प्रॅक्टिकल आहे, त्याच्यामुळे मला आज थोडंसं लेट होईल.
ठीक आहे, मी थांबेल, पण जास्त लेट करू नको. आज घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, आपल्याला थोडंसं लवकर यायचं.
बरं ठीक आहे, चालेल.
हो चालेल.
हो.
आमच्याकडे तुमचं लक्ष आहे का?
आहे ना.
आहे ना? अहो सकाळ जरा चहा पाणी नाही आणि काय सांगता तुम्ही मला?
अहो नका रागू, आत्ता आणते. ए सुनबाई चहा आण का?
शिकली बायको तर सॉरी म्हणते.
मग ठेवायला सांगितलं होता.
वा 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 वा. नाही, चहा प्यावा तर सुनबाईच्या हातचा बरं का.
बर
जेवणात
जेवण बनव, यांच्या जेवणाचं बघ आता लगेच.
वा, जेवणाचं बघा आपल्या एवढं.
निघा.
अरे चष्मा कुठे आहे?
हा इथं ठेवलाय.
युवराज सॉरी, कुठे निघाली म्हणायची?
हा, तालुक्याला जाऊन येतो जरा बा.
तालुक्याला? बरं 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 बरं. ते वेताळ वकील आहेत ना, त्यांना सांगा म्हणावं किती दिवस झाले ती केस लढवायची आता.
हां हां हां,
हा अहो ते गोंगडं पाण्यात भिजायचं राहू द्या, जरा निकाल लावा म्हणावं.
ठीक आहे आपा, बोलतो.
अहो जेवून जा.
नाही, थोडा उशीर झाला आई, बाहेरच जेवण करतो.
जमेल ना तेवढं? असू द्या असू द्या. हा हा, जा सावकाश जा.
बर सावकाश जा बाळा.
हा नाही काही म्हण पाटील बाई बरं का, पोरगत तुझ्यावर गेलंय अगदी कामात एक नंबर बरं का.
हा, हॉटेलवर आहे. काय दुपारनंतर बंद करतो आपण. हो, जरा कामगारांना थोडा आराम दिला पाहिजे. ठीक आहे ठीक आहे, करतो मी तुम्हाला फोन. ठीक आहे, ओके. अरे आता बाईला फोन लावला का नाही?
माझ्याकडे कुठं नंबर आहे, तुमच्याकडे नंबर आहे? माझ्याकडे नंबर असता तर रोज नसता लावला का? एक करा, आपण तिच्याकडे जाऊ.
बरं बरं, तुम्ही चला.
चला.
नाही, मी जर तालुक्याला चाललो होतो, जाता जाता मला हॉटेलला भेटलो
काय तालुका, दररोजचा तालुका आहे, चला.
चला.
हय तात्या, जरा वाईस दाबून धर की. प आ? अय नान्या, ढोलकी कशी वाजली पाहिजे, खन खन खन. हा? आणि आपली बाई कशी नाचली पाहिजे, दन दन दन.
चला या, पटा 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 या, चला.
या बया.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. ते चांदणीबाईंना भेटायचं होतं, आहेत का?
चांदणीबाई बी आहेत आणि आम्ही बी आहे.
पाहिलं का युवराज, आपण बोलावली बाग आहे आणि समोर आली ही जिराईत. तुझ्या जवळ आमचं काय काम नाही, जा बाईला पाटकीनी बोलव. पण
बाई यायला झाली.
पाहिलं काय जोडीदार, बाई यायला झाली.
यायला झाली म्हणजे गोल्या.
हा.
बाई पायी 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 ती बाहेर यायला झाली.
म्हणजे बाहेर यायला झाली. असं आहे होय. जा, वेळ घालवू नको, बाईला म्हणा पाटकीनी बाहेर ये.
अरे खोळ्या, बाईला सांग युवराज आलेत, जा.
युवराज युवराज, बाई येईपर्यंत मी करते की तुमची करमणूक.
काय
ए जा, नको शहाणा बनू, जा बाईंना बोलो.
या हो या हो दिलाच्या दिलबरा.
काही म्हणा बरं का युवराज, चहापेक्षा ही किटलीच नाही गरम दिसत्या. चला बरं.
यावेळेस गावात तमाशा झालाच पाहिजे.
नाही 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 नाही, मागच्या वेळेला गावात तमाशात गोंधळ झालेला आहे, त्यामुळे ह्या टायमाला तमाशा होणार नाही.
हे पहा, पाटील येतील ना, घेतील ते.
हा, बोला, मेजर बोला.
राम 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 सरपंच साहेब राम राम.
राम राम पाटील.
गुरुजी बरं आहे ना? हा. नाही मला एक सांगा, एवढा अर्जंट फोन करून बोलवायचं कारण काय?
अहो पाटील, गावची यात्रा आली म्हणून आलो आम्ही सगळे.
हा. हा, म्हणजे गावची यात्रा जवळ आली म्हणून तुझी चर्चा झाली काय? बरं, सगळे आलेत का?
सगळे आले, सगळे आले.
नक्की?
सगळे आले.
मग का कार्यक्रमाला सुरुवात करा. बोला तुम्ही, बोला मेजर.
काम असं काही खास नव्हतं, परंतु आता गावची यात्रा आली, त्या कार्यक्रमासाठी संदर्भात चर्चा करायसाठी बोलवलं होतं.
बर, हो, अगदी अगदी बरोबर आहे. मग काय विचार काय पडला तुझा सरपंच, तुम्ही सांगा.
दरवर्षी तुम्ही ठरवताय आणि आता आम्हाला काय विचारताय?
हा. पाटील म्हणून तुम्ही मला मान दिलाय, हा गावगाडा चालवायचा मला अवघड आहे फार, तुम्ही मला मान दिलाय, तरी पण तुमच्या विचारानं गावाच्या एक एकीनं आपला हा यात्रेचा कार्यक्रम पार पडला पाहिजे, आहे का नाही? काय म्हणणं आहे तुमचं गुरुजी?
सरपंच तुम्हीच बोला.
गावकऱ्यांचं मत आहे गावात तमाशा आला पाहिजे.
हा, गावामध्ये तमाशा आणूच. तुमचं काय मत पडतंय?
तमाशा यावेळी करायचा नाही, कारण काय होतंय, गेल्या वर्षी तमाशा आला तर गावात धिंगाणा झाला, कलाकारांना त्याचा त्रास होतो, त्याच्यामुळे तमाशा आणायचा नाही.
हा हा, अगदी बरोबर आहे. नाही नाही, अहो असं होऊन चालत नाही. काय तमाशा त्या लोकांना त्रास दिला असेल ना तरी पण आपण यंदाच्या वर्षी काय करू, चांगला बंदोबस्त ठेवू. तुम्हाला काय म्हणायचंय?
तसं पाटील पोलीस बंदोबस्त मागू ना आपण.
पोलीस बंदोबस्त मागून आपण. तुम्हाला काय म्हणायचं या गोष्टीवर?
आपल्या गावचे युवराज म्हणजे वादळ आहे.
अगदी बरोबर आहे. आमच्या युवराजला आपण सांगू, युवराज सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवील. हा, त्याच्यामुळे अजिबात गोंधळ व्हायचा नाही. अहो, नादच खुळा आमचा युवराज हो.
युवराज म्हणजे नाद खोळा आहे.
नाद खुळा आहे आपला. मी सांगतो ना युवराजला, माझ्या शब्दा बाहेर घेतो. चांगल्या प्रकारचा आपण यंदाच्या वर्षी यात्रा पार पडायची, गावात तमाशा आणायचा व्यवस्थित पैकी, आणि त्यांचा कुस्त्याचा आखाडा बी ठेवू आपण. आहे का नाही? ठरलं का नक्की? सरपंच शिंदे गुरुजी, निघायचं का आपण? चला आता वर्गणीच्या कामाला लागा आपण. रामकृष्ण हरी वासुदेव हरी. सगळा गाव म्हणलं की असं होतं बरं का.
ठीक आहे, वा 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 वा, भारीच बरं का काही मला पण. वा सुंदर. हा, थांबा थांबा थांबा, बस.
युवराज चला
चला चला चला चला.
युवराज
या या या, सावकाश या. चला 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 चला
चला गोळ्या चल पाटकेनी. आज मजाच माझ्या.
हा काय मला बरं का. चला चला चला.
तुम्ही जरा थांबा, मी जरा आत जाऊन येतो.
युवराज आज जावा पण लवकर या.
का रे, तुमच्या घशाला काय कोरड पडली का?
तसं नाही युवराज, तुम्हाला यायला जरी उशीर जर झाला तर गाडीत माल ठेवलेलाच आहे, तर आम्ही करता चालू कसं.
मायला काय करायचं करा, मी जरा जाऊन येतो.
हा हा बोल आले.
गोळ्या युवराजला मला वाटतं वेळ लागणार आहे.
लागणार आहे कसं चालू करू.
तर गाडी
चला ये ये चल.
ता थैया तत्ता थैया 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 ता.
यावं का आम्ही?
या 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 या. इकडं कुठं वाट चुकली म्हणायची?
आता तुम्ही बोलावं आणि आम्ही नाही यावं असं कधी झालंय का?
येत जावा की अधून मधून, म्हणजे आमच्या बी जीवाला कसं बरं वाटेल बघा.
येतच असतो आम्ही अधून मधून.
म्या काय म्हणते, तमाशाला भांडवल कमी पडते, जरा तुमची मदत झाली तर लय बरं होईल बघा.
बोला ना. बर,
बँका काय आम्हाला कर्ज देत नाही आणि सावकारीचा पैसा आम्हाला परवडतच नाही.
करू की मग, तुम्हा कलावंतांना मदत करणे हे आमचं आद्य कर्तव्यच आहे, करूया.
लय उपकार झालं बघा सरकार. तुमच्यासारख्याची आमच्यासारख्यांना मदत होऊ दे हेच परमेश्वराकडे मागणं मागेल बघा.
बरं आम्ही काय म्हणतो,
कळलं कळलं, तुम्ही अजिबात काळजी करू नका बघा. तुमचे अगदी बँकेच्या सरळ व्याजाप्रमाणे पैसे परतफेड करीन बघा.
तालुक्याला जायचंय, चला येतो आम्ही.
वय वय, जपून जा.
या या, जपून जा.
हा
वाजव की मुर्द्या.
हा चल चल चल
चल. ता थैया तत्ता थैया ता थैया तत्ता थैया ता थैया तत्ता.
हॅलो, हा आमदार, हा नमस्कार नमस्कार देशमुख साहेब. काम असं होतं, काल पालकमंत्र्यांशी माझी मुंबईमध्ये चर्चा झाली. DPTC मधून आपल्याला 40 कोटी रुपयापर्यंत ते बंधाऱ्याला पैसे देणार आहेत. माझी अशी तुम्हाला सूचना आहे, हा कॅनॉलचं पाणी जे आपल्या भागातलं येतं आणि ते वाहून जातं, ते अडवण्यासाठी आपण काहीतरी धोरण घेतलं पाहिजे. हो, टाकळी, सावरगाव, वडगाव हा आणि पिंपळगाव या पाचही गावामध्ये साठवण बंधाऱ्याची तुम्ही इस्टिमेट तयार करा. 40 कोटीपर्यंत पैसे आपल्याला पालकमंत्री या DPTC मधून देणार आहेत. हा, पैशाची काळजी करू नका, परंतु ते पाणी अडवायचे आपल्याला बरं का, महत्वाचं काम आहे ते. या गावचे सरपंच माझ्याकडे आले तिथं पहा टाकळीचे. हा बोलतो बोलतो मी. बर बर बर, इस्टिमेट तुम्ही पाठवा, बाकी जबाबदारी माझी. धन्यवाद. बोलणं झालं माझं सरपंच, तर सगळ्याच गावांचा आपला प्रश्न मिटून जाईल.
चला आमदारांना निमंत्रण देऊ यात्रेचं.
हो हो, दिलं पाहिजे ना म्हणून. या.
आमदार साहेब आहेत का? हो या.
राम राम आमदार साहेब.
नमस्कार नमस्कार, या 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 सरपंच या, बसा. काय काम काढलास?
आमदार साहेब, सालाबाद प्रमाणे गावची यात्रा आहे.
बर बर.
मोठा टोलेजंग कार्यक्रम ठरवलेला आहे.
बर.
लोकनाट्य, गाड्यांच्या स्पर्धा आहेत.
अरे वा, छान नियोजन केलं.
आणि या सर्व कार्यक्रमाची सुरुवात तुमच्या हस्ते श्रीफळ वाढून करायची.
परंतु ते यात्रेमध्ये मुलं जरा गोंधळ घालतात ते तमाशाला वगैरे, त्याचं काहीतरी नियोजन आहे का काही?
आमदार साहेब, तेवढं PI साहेबांना सांगा, म्हणजे मग चांगलं होईल.
हो.
हो हो, मी बोलतो साहेबांशी, बोलतो PI मी फोन करतो.
हो,
चालेल चालेल.
साहेब, तेवढं डिपार्टमेंटचं तुम्ही जरा सांभाळा.
हो बोलतो ना मी, PI बोलतो आणि पोलीस बोलतो.
नक्की नक्की, हो बरं बरं बरं, वाट पाहतो आमदार साहेब.
बर बर या या या.
चला या
या या.
ए, मला तर काहीच पटणार आहे गावाचं.
का बरं?
काय आता तूच तर म्हणत होता काहीतरी बडबड चालली गावामध्ये.
अरे सांगायचं राहिलं ना तुला.
काय?
काल पाटलाच्या वाड्यावर बैठक झाली.
काय म्हणतो?
आणि त्या बैठकीत ठरलं की तमाशा आणायचा गावात.
याच्यात काय वेगळं सांगतोय तू?
अरे पण तमाशा कोणता आणायचा हे नाही झालं अजून.
हे बघ, तमाशा कोणचा बी आणल्याशिवाय राहायचं नाही. तमाशा आणायचा जर ठरलं ना, ते चांदीबाई नगरकडचा तमाशा आणायचा. एक नंबर लेका तमाशा आहे, काय एकाच एक पोरी आहे त्याच्यामध्ये ते हे कसला भारी खेळले का तो कार्यक्रम मग आपल्या गावाला आणायचा. हा, ते युवराजला सांगू वाटलं तर कार्यक्रम आणायला.
पण युवराज नाही आणलं मग?
नाही ना, असं कसं म्हणून युवराज काय कामाचे आपले कार्यक्रम आपला तो आणायचा. चल माझ्या बरोबर तो फक्त.
नाही नाही, ते झालं.
हा, नाही चाललं तर मग आता काय करतो?
पण जर नाही आणलं तर?
युवराजला सांगू तेच म्हणतोय ना मी.
युवराजला सांगायचं म्हणता, पण चांदणीबाईचा तमाशा आणायचा.
चांदणीबाईचाच कार्यक्रम आणायचा. चला या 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 या.
चांदणी काय बी म्हण बाई, जो कुणी बी येतो तो माझीच घेतो.
काय
फिरकी ग, तुला काय वाटलं? तू बी लय चावट बघ का.
राम राम.
अगं बाई, सरकार बसा बसा.
बसावं.
कसं काय येणं केलं म्हणायचं?
बरं, सालाबादाप्रमाणे आपल्या येणाऱ्या 25 तारखेला आपल्या गावामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलंय.
अगं अक्के.
वय वय.
तर त्या कार्यक्रमाची बिदागी ठरवण्यासाठी आपल्याकडे आलोय.
आता सरकार तुम्ही काय आम्हाला काय कमी देणार आहे का?
नाही, कमी देणार नाही, पण कार्यक्रम कसा असा उठून दिसला पाहिजे, भन्नाट झाला पाहिजे.
अगदी अगदी, तुम्ही काय काळजी करू नका बघा.
युवराज, काय बी काळजी करायची नाही बघा. अहो आमची चांदणी म्हणजे नुसती नटरंगी नार हो.
10,000 रुपये.
अगं बाई, लवकर झालं.
हे 10,000 तुम्हाला. आणि बरं काय टरमाळ्या, हे माझ्यातर्फे कार्यक्रम कसा झाडून झाला पाहिजे, गावातल्या माणसाच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. असं येऊ आता.
या की.
चला साहेब.
चला येऊ का? कार्यक्रमाचे मात्र भन्नाट झाला पाहिजे याची काळजी घ्या तुम्ही.
या युवराज, या या बरं का पाहुणं.
हो हो
पाहुणं आम्हा
पाच की
असू दे ग. हा मला बी दिले बघ.
वय वय. अगो बाया, जपून ठेव.
असू दे ग.
मंडळी, मागच्या आठवड्यात आपली चर्चा झाली, गावची यात्रा जवळ आली, काय नियोजन ठरलं?
राम राम युवराज, राम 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 राम.
बोला.
आबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या गावची जी यात्रा आहे, यात्रेनिमित्त जो आपण कार्यक्रम करणार आहोत, हा, ते चांदणीबाईचा कार्यक्रम आपण ठरवलेला आहे, तर त्याची सुपारी मी देऊन आलेलो आहे.
हो हो
पण बरं झालं हे काम तुम्ही करून टाकलं.
पण सुपारी किती द्यायची?
शिंदे गुरुजी युवराज ठरवतील ते.
बोला. बर बर ठीक आहे, पण चांगला कार्यक्रम करायला सांगा.
हे बघा युवराज साहेब बोलल्यात ना, इथंच प्रश्न मिटला. तुम्ही मध्ये कोणी तोंड घालायचं नाही, साहेब बोलतात ना.
अरे बाबा जरा थांब ना, आम्ही शहाणी माणसं बोलतोय नाही तर.
या लाल्याला मध्ये तोंड घातल्याशिवाय जमत नाही का रे तुला?
चला मी येतो.
हा या या युवराज, या या या.
सगळं
नमस्कार. हो नक्की, या या हो या हो या या युवराज.
बा मस्त मस्त झालं. आता काय करा माहिती का, गावच्या यात्रेला काय कमी पडलं तर माझ्याकडे सांगा, युवराज आहे, तुम्ही आहे, हा आहे का नाही? गावची यात्रा चांगली पार करू, आहे का नाही? अरे राम राम.
या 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 साहेब या. अचानक येणं गेलं.
हा,
आमदार साहेबांचा फोन आला होता, अर्जंट तुमच्या गावाला जायला सांगितलं त्यांनी.
नाही, नाही, त्याचं काय माहिती का, गावची यात्रा आहे आता.
हो.
यात्रेमध्ये काय अनुचित प्रकार घडून आहे. आता तमाशा कलावंत येतात, तमाशा होतो सगळं आमच्या गावामध्ये. काय टुकर पोरं दगडी बिगडी मारतात, छेडछाड करतात, तो शांतता राखावी, कोणी दारू पिऊन धिंगाणा करू नये, भांडण करू नये, एवढं सांगण्याकरता त्यांनी फोन केला असेल तुम्हाला.
अहो पाटील, तुम्ही अजिबात काय काळजी करू नका. ऑन ड्युटी 24 तास आम्ही तुमच्या हजेरीला आहोत, काय काळजी करू नका.
आमचा वचक असेल आख्या यात्रेवरती.
हा
बर
पोलीस स्टेशनला रीतसर अर्ज द्या, म्हणजे
बर,
बर बर, देतो, करतो,
सगळं रीतसर होईल.
नक्की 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 नक्की.
नक्की नक्की.
हे बघा, यात्रेवर आमची 24 तास निगराणी असेल, कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
आपल्या गावाच्या वतीनं त्याशी तुमचा सत्कार होईल, तेव्हा तेव्हा आमचा सन्मान घ्या झालं.
नाही नाही, सन्मानाचं काय नाही, आमचे कामच आहे ते.
हा बर, चला आपण चहा पाणी घेऊन पुढचं बोलणी करू आपण.
चला.
चहा पाणी घेऊ या, या माझ्या मागे चहा पाणी घेऊ आपण. हा
सुस्वागतम, शुभस्वागतम. सावरगावच्या भैरवनाथाच्या यात्रेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आमच्या गावचे भूषण भुजंगरावजी पाटील, आमचे मेजर शिंदे गुरुजी नवगिरे, त्यानंतर बाळासाहेब पवार सोनवणे, त्याच्यानंतर संतोषजी जाधव माकर आणि या गावचे पत्रकार वनशिव, या सर्वांच्या मेहनतीनं ही यात्रा सुबद्ध पद्धतीनं अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पाडली जात आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या भागातील लोकप्रिय आमदार माननीय श्रीकांतजी देशमुख साहेब आणि माजी आमदार माननीय रामदासजी राऊत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया मित्रांनो. त्यांच्या हस्ते या लोकनाट्याच्या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे श्रीफळ वाढून. मी साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण श्रीफळ वाढून त्या लोकनाट्याच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. त्या लोकनाट्याच्या चांदणीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आमदार साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या ग्रामस्थांना मार्गदर्शन करावं. माननीय देशमुख साहेब.
सावरगावचं ग्रामदैवत भैरवनाथ आणि या भैरवनाथाची यात्रा या गावामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून संपन्न होत आहे. यामध्ये कुस्त्यांचा आखाडा असेल, पालखीची मिरवणूक असेल, तालमीचं नियोजन असेल, हगाम्याचं नियोजन असेल आणि रात्रीच्या तमाशाचं नियोजन असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने या ग्रामस्थांनी या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आयोजन उत्कृष्टपणे केलेलं आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम फार संपन्न या ठिकाणी ही मंडळी करतायत. मला वाटतं युवराजचं सुद्धा यामध्ये फार मोठं योगदान आहे. त्यांच्या शब्दाला मान देऊन या गावची लोक सर्व काम करतायत आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी छान पद्धतीने पार पडला. मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचा आभार मानतो आणि देवाला प्रार्थना करतो की या गावाला असंच सुखी ठेव. रामकृष्ण हरी. जय भैरवनाथ.
तर ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, दोन्ही आमदारांनी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून आपल्या गावासाठी वेळ दिलेला आहे. आशीर्वादपर त्यांनी दोन शब्द बोलले आहेत, तेव्हा ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो आणि आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी परवानगी देतो.
चला येऊ का? चला या.
टकमक बघतय, इशारा भी करतय, आहा टकमक बघतय, इशारा भी करतय, खातय फुकटचा भाव, हे हे खातय फुकटचा भाव. हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव. नवख दिसतय, गलत हसतय, कधी कधी रुसतय आणि घरात घुसतय. <laughs> अहो नोक दिसतय, गलत हसतय, कधी कधी रुसतय आणि घरात घुसतय. जाग्यावर खेळतय राव, हे जाग्यावर खेळतय राव. हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव. लढत येऊन माझ्याकडं पाहून येत की धावून जाई प्रेमात न्हावून. होय होय लढत येऊन माझ्याकडं पाहून येत की धावून जाई प्रेमात न्हावून. मनात भरतय राव, हे हे मनात भरतय राव. हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव, हे पाखरू नवीन दिसतय राव, हे हे पाखरू नवीन दिसतय राव. कोण्या गावचा शहाणा करतय खाना खुना, प्रेमाचा नुसता बहाणा, माझ्यासाठी झाला दिवाना. बाई पुण्या गावचा देशाना करतय खाना खुना, प्रेमाचा नुसता बहाणा, माझ्यासाठी झाला दिवाना. आतल्या गाठीच दिसरा, हे आतल्या गाठीच दिसरा, हे पाखरू नवीन दिसतंय राव, हे पाखरू नवीन दिसतंय राव, हे पाखरू नवीन दिसतंय राव, हे पाखरू नवीन दिसतंय राव.
सरपंच आणि गुरुजी,
हो पाटील.
बोला.
आताच मला PSIने सांगितलं की काल आपल्या तमाशाच्या बाया आल्या होत्या, त्यांचा अपघात झालाय, त्यांच्या गाडीला पण फार मोठं नुकसान झालेलं आहे, कलावंतांना लागलेलं आहे.
अरे अरे वाईट झालं.
किती लागलं काय लागलं अजून काय बातमी हाती आलेली नाही. लाख मेले चालते पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, लोक कलावंत जगला पाहिजे.
हे मात्र खरं आहे.
आज आपल्या महाराष्ट्रात लोक कलावंतांची गरज आहे आणि त्या चांदणीबाई म्हणजे एक नंबर आपल्याकडे तमाशा करणार, आपल्याकडेच काय पंचकृषीत केलेला आहे. तेव्हा माझ्याकडनं मी 25,000 रुपये मदत करतोय. सरपंच तुम्ही बोला.
माझ्या वतीनं मी 20-20 हजार रुपयाची मदत करतो त्यांना.
बर,
माझ्या वतीने मी 25,000 रुपयाची मदत करतो.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे. हा वय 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 मेजर लय भारी काम.
पाटील, माझे पण 25,000 रुपये. 11,000.
तुमचे 11,000 आणि तात्या तुझे?
मी 15,000 रुपये करतो.
बरं बापू तुमचे गुरुजी?
मी पण काहीतरी फुलना फुलाची पाकळी देतो, 5,000 देतो मदत करतो.
हो नक्की बापू.
पाटील, मी पण 20,000 रुपये मदत करतो.
बरं, आता या सगळं काय करा तुम्ही माझ्या फोनवर ऑनलाईन करा, मी युवराज का पाठवतो. लक्षात घ्या, ज्या कलावंतांना आज आपल्याकडे येऊन 2 दिवस तमाशाचं आपल्याला मनोरंजन केलेलं आहे त्यांचा ऍक्सिडेंट व्हावा आणि त्यांना मदत करायची संधी परमेश्वरानं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, तर आपण ती संधी दवरता कामा नये. सर्वांनी सरळ हाताने मदत करून आपण दवाखान्यात जायचं काम करूया.
चला चला.
हा चला चला चला. हो हो हो.
मॅडम, मॅडम उठा.
कसं वाटतंय आता? नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. तुमचा कोणावर संशय वगैरे आहे का?
माझा असं कोणावरच संशय नाहीये.
बरं, ज्या गाडीने धडक दिली त्याचा नंबर वगैरे काय घेतला का?
हां हां, बबन्याकडे.
सव्वा लाख आहे, आपल्याला बघण्याचं स्टेटमेंट घ्यावं लागेल.
Yes sir.
Madam, ज्या गाडीनं तुम्हाला धडक दिली ती गाडी कसली होती हे तरी सांगता येईल तुम्हाला?
नाही, मला काहीच आठवत नाहीये.
मॅडम, हा बबन्या कुठं मिळेल?
तो येईल आता थोड्या वेळाने.
आता तुमची तब्येत बरी आहे. जर गरज पडली तर तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल.
हो साहेब.
त्या येताना त्या बबण्याला पण घेऊन या.
हो साहेब.
चला.
या या सरकार.
काय म्हणते तब्येत आता?
आता बरी आहे तब्येत.
काय म्हणतात डॉक्टर?
डॉक्टर म्हणाले आता सगळं काही ठीक आहे, थोड्या दिवसात सोडतील घरी.
बर. ही आम्हा सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आपणास एक फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत.
तुमच्यासारखी माणसं सगळ्यांना मिळावी ही जगदंबे चरणी मी प्रार्थना करते.
आम्हा सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही सुद्धा परमेश्वराचरणी विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर बरे व्हावे.
तुमचे आणि गावकऱ्यांचे उपकार कसे फेडावे हेच कळत नाहीये मला. तुम्ही सगळे नसते तर मी ह्याच्यातून कशी सावरले असते.
लवकरात लवकर बरे होऊन पुन्हा एकदा असंच रसिकांचं आम्हा गावकऱ्यांचं मनोरंजन व्हावं.
हो कासावीस होई जीवा ही व्यथा नशिबाची, घुसमट या जीवाची, घुसमट या जीवाची.
अशी लोक प्रत्येक कलावंताला मिळाली तर कुठलाच कलाकार उपाशी मरणार नाही. गावकऱ्यांचे आभार कसे मानावे हे मला कळतच नाहीये.
हो कासावीस होई जीवा ही व्यथा नशिबाची, घुसमट या जीवाची, घुसमट या जीवाची.